तर हे गाईज, गुड मॉर्निंग. आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्यासोबत आमचे मानलेले म्हणजे पप्पा आहे, तुम्ही बघू शकता. तर आज आम्ही चाललो आमच्या म्हणजे एक काम होतं, ते काम करासाठी. तर आता आम्ही थोडंसं गुलदस्ता वगैरे घेऊन घेतो. आणि आमचे नेहमी असे ब्लॉग नेहमी पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं की पत्रिका आणली, तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही कुठे चाललो, काय चाललो ते तुम्हाला सगळं सांगणार आहे. हे बिल्डिंग चालू आहे, तर या बिल्डिंगमध्ये पहिला फ्लॅट मीच घेणार आहे.
मला तर दाखवा.
तर या पोरीलाही पाहून घेऊ शकता तुम्ही, पोरगी कशी गोड असत आहे.
आणि मी कशी दिसत आहे ते कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही यांना लहानपणीपासून पप्पाच म्हणतो, म्हणून पप्पा म्हणत असतो. आणि यांची वाईफ यांची वाईफही नव्हती तेव्हापासून आम्ही पप्पा म्हणतो.
आमचे लाडके पप्पा आहे ते.
मग यांची वाईफ आली तर मग आम्ही त्यांना मम्मी म्हणायला लागलो.
हो.
तर बघा, यांनी ना किती छान बुके आणलेला आहे. तर आम्ही चाललो आता द्यायला आणि तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही कोणाला भेटायला चाललो होतो.
तर मित्रांनो, आलो आहे आम्ही आणि त्यांचा वाढदिवस आहे आज. वाढदिवसाचं शुभेच्छा पण द्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, यांचा वाढदिवस आहे, तर यांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
बघा गाईज, माझे पप्पा आलेले आहे आणि हाय करा पप्पा.
हाय.
आणि बघा, आता माझी मम्मी पण रेडी झालेली आहे. आम्ही सगळे चाललो आहे आमच्या गावाला, आमच्या आजोबांच्या गावाला चाललेलो आहे. तर तुम्हाला पण दाखवतो कसं आहे तर ते गाव. आहे ना मम्मी? हे माझी मम्मी आहे. आणि हा कोण आहे? साईश.
हा गोलू.
तुम्हाला तिकडे जाऊनच भेटतो आता डायरेक्ट. मटकी पोरगी काय करून राहिली हो बाई? नवरीन बाई आहे हे बघा, तुम्हाला आता रिव्हील करता, हिचं लग्न आहे, ह्या छोट्याशा मुलीचं लग्न आहे. <laughs> तुम्ही समजता बालविवाह नाही आहे बरं, <laughs> हे खूप मोठी आहे पण हे छोटी दिसते. तर तुम्ही आता एन्जॉय करा हिचं लग्नातनी मस्त आपण व्हिडिओ काढणार आहोत. आणि आता हिला रेडी होऊ देऊ. आता हिचं पाहून तोंड पाहून थकले असेल तुम्ही. बघा, आमच्या घरी आलेले आहे भाऊ, आमच्या गावाला राहते, तुम्ही बघितलं असेल. आणि बघा, हे गाडी आणली आहे माझ्या पप्पांनी.
हॅलो. हां.
तर बघा, हे माझे जीजू आहेत.
टिंग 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 टिंग. बघू शकता मित्रांनो, साईश बसलेला आहे स्टेअरिंगवर. तर आता आम्ही चाललो.
बघा, आम्ही निघालेलो आहे आता गावाला. साईश, कुठे चालला आपण? वर <laughs> तो एकदम रेडी आहे. Bye bye.
अरे, काही मी पाठवून काही.
गाईज, आता आम्ही दारव्यामध्ये पोचलो. बस आता थोडे 31 किलोमीटर राहिलं आहे, म्हणजे डिग्रस. तर आता आम्ही डिग्रसला पोचणार, मग तिथून 20 किलोमीटर आम्हाला फेटरीला जावं लागेल.
बघा गाईज, बाबू झोपलेला आहे आणि आम्ही चाललो आता. बस आलेलाच आहे डिग्रस वगैरे. आणि बघा, याला खूप सर्दी झालेली आहे. सनसेट झालेला आहे, किती छान वाटत आहे व्ह्यू.
पूर्ण दबली आहे इथं, पूर्ण दबून गेली अर्ध्या एक साईड मध्ये, कारण की एवढे जाडे जाडे लोक बसले आहे माझ्या बाजूला का खूपच जास्त. तर आता आम्ही थांबलेलो आहे डिग्रस मध्ये, तर पॉपकॉर्न खाऊन राहिलो आम्ही. हे बघा बघा, समोर आमच्या एक काका आहे, खूपच डिंगडांग झालेले आहे त्यांनी. बघू शकता कशी गाडी चालवत आहे.
ते जाते तेवढं पुलाच्या खाली जाते तेवढं आपण जाईपर्यंत.
अरे रे रे रे
अरे अरे
जाते जाते ना ते
रे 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 रे,
अरे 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 अरे,
पुलाच्या खाली जाते ते.
पण एवढे
जास्त झालेली आहे औषधी.
पण ते गाडी, अरे रे, दुसऱ्याला भिडवण नाही तर स्वतःला भिडवली.
हो, जमा लागली नाही त्याला, लय अंगबाळ झाली पाहिजे.
खूप खाल्लं तू बाहेरचं, नका खाऊ, नको नको खाऊ आता.
जाते तो तिकडे पुलात.
साईड देते ते आपल्याला.
जाऊ का, टाकू का?
हो, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आपली जा जाना दिली साईड त्याला, दिली ना साईड,
अरे अरे पाहिजे प्राची हिलेच का तुमची
जमलं उद्घाटन.
पडले पडले.
साईड दिली.
तर बघा आता आम्ही आलेलो आहे गावात, काहीतरी आता बघणार आहे गाडी कुठं लावायची. तर हा बघा कसा करून राहिला. अरे बापरे, कुठे गेली वैष्णवी?
तर बघा मित्रांनो, आता आम्ही जस्ट पोचलेलो आहे फेटरीला. तर आता हे बघा पाहुणे आलेले आहे आणि नवरीन मॅडम पण आलेले आहे.
पाहुणे थांब एक मिनिट, थांब ना आरू.
हे आरू आहे
हे आरू आहे, माझ्या काकाची मुलगी आहे. थांब ना बाबू, जा तिकडे.
आणि साईश आहे. तर मित्रांनो, तर गाव कसं आहे मी बी एकदा चेक करून येतो.
तर यांनी चालले आता गावात फिरा.
तर बघा जिलेबी आणली, चिवडा
चांगली जवायची सोय झाली.
आणि आजी मस्त स्वयंपाक बनवत आहे आमच्यासाठी. पेढा आहे, नवरीन बाई आहे. तर मी ट्राय केलं तर टेस्ट एवढी छान आहे, खूपच सुंदर मिळालेला आहे.
मग बाबू काय
बस हो गया.
ते ना मिस करतो, मिस करतो. आणि इकडे उठा, लगेच बसले मी. तर आता आम्ही पोळ्या वगैरे करत आहे पटकन. तर बघू शकता तुम्ही आमच्या हे गावचे फीचर आहे. बघा मी पोळ्या करते इथे. तर बघा यांचा पाय मोडपलेला आहे, तर ते मोडपा काढत आहे.
बरं सांगायला पाहिजे हे साला, हे झटक्याला बरं होतं बापा, झटक्याला हे शेला बरं.
मित्रांनो आम्ही ना आता चिकनची भाजी वगैरे खाल्लेली आहे, मस्त जेवण झालेलं आहे आमचं गावाला. आणि आता झोपाची तयारी सुरू आहे. आणि यांनी बघा खूप थकलेले आहे. काऊनजी काय झालं तुम्हाला?
बैल बंडी गेली पायावर,
हो का? आता ते माझ्या आप्पानं केलं ते पाय बसला का नाही?
त्यांना खूप आराम पडला आणि मस्त. पण खेड्यात ती मजाच अलग राहते.
हाय ना?
हो, एक नंबर. इकडलं मस्त जेवण गिवण करून एक नंबर वाटलं.
हा
फक्त पायाचा थोडासा त्रास, म्हणजे अचानकमध्ये सकाळी थोडं पडलो होतो मी पायरीवरून घसरून, म्हणजे व्हिडिओ काढता काढताच पडलो.
हम्म, हम्म. हां. हां.
पडलो तर मग डायरेक्ट ते कोणता लागला आणि मग डबल गाडी चालवली वगैरे, तर त्याच पायाने क्लच बीच दाबला ना. तर आता एक तर थंडी असल्यामुळं कसं ते अकडून राहिलं, तर खूप दुखायला लागलं मग.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यात मी थोडंसं चाललो तर आता लयच दुखायला लागलं.
हम्म, हम्म. हम्म.
तर मग ते आप्पाने ते ट्राय केलं, त्यांनी ते केलं, तर थोडासा आराम पडला आता. आता उद्या एक वेळा सकाळी अजून करू म्हणते, तर उद्या वाटण म्हणते बरं, तर पाहू आता काय म्हणते.
हम्म. आणि मी नाही एवढी मालिश करून दिली ते.
त्याचा तर फायदा खूप झाला आहे, पण त्रास दुखलंय लय ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथं सेंड करतो. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर उद्या आम्ही चाललो आहे परत यवतमाळला, तर तुम्हाला दाखवतोच काय होते काय नाही. तर आणि आता लग्नाची गडबड सुरूच राहणार आहे. आता पत्रिका वाटप वगैरे सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता हे पत्रिका रेडी झालेल्या आहे आमच्या. तर उद्या नावं वगैरे लिहून सगळं काही होणार आहे. तर आता खूप मजा येणार आहे प्रत्येक ब्लॉगमध्ये, तर तुम्ही बघायला विसरू नका. Bye bye.